हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी घेते हवं असणं म्हणजे वॉन्ट या क्रियापदाची काही वाक्य मराठीतून इंग्लिश आपण करणार आहोत. पण त्याआधी 1000 रोजची सोपी वाक्य हे जे मी पुस्तक लिहिलं आहे याची परत आठवण करून देते की हे मी लिहिलेलं पहिलं पुस्तक आहे आणि 1000 अगदी रोजची नेहमीची डेली यूज सेंटेन्सेस मी ह्याच्यात घेतली आहेत. वेगवेगळ्या अशा 16 टॉपिक्सवर मी वाक्य लिहिली आहेत. पुस्तकाची किंमत आहे फक्त 199. लिंक्स आहेत त्या मी ह्या व्हिडिओच्या खाली देतेच आहे. त्या लिंक्सवरून ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नोशन प्रेस यावरून तुम्ही पुस्तक ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला हे पुस्तक घरपोच येईल. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना अतिशय उपयोगी असं हे पुस्तक आहे. ज्यांना इंग्लिशमध्ये बोलायची प्रॅक्टिस करायची आहे त्यांच्यासाठी खरंच अत्यंत आवश्यक, संग्रही ठेवावं असं हे माझं पुस्तक आहे. नक्की घ्या आणि कसं वाटतंय ते मला कमेंट्समधून निश्चितच कळवा. Thank you. आता मी आजच्या टॉपिकला सुरुवात करते. टॉपिकचं नाव आहे हवं असणं म्हणजेच वॉन्ट. वॉन्ट हे क्रियापद आहे इंग्लिशमधलं, म्हणून आपण मागे टू लिहूया, To Want, आणि ह्याचा अर्थ आहे हवं असणं. To Want हे क्रियापद, अर्थ आहे हवं असणं. ओके, आता इथे मराठी वाक्य लिहिली आहेत. या मराठी वाक्यांचं आपण इंग्लिश कसं बनवायचं हे आज बघणार आहोत. सुरुवात करूया. पहिलं वाक्य आपण बघूया. पहिलं वाक्य आहे मला ते पेन हवं आहे. ओके, आता मला इंग्लिश वाक्यांची रचना आपण कशी करणार आहोत, तर पहिला घेणार आहोत कर्ता, कर्त्यानंतर आपण घेणार आहोत क्रियापद. पहिल्यांदा मला ते पेन हवं आहे याच्यात कर्ता काय होणार आहे, मी म्हणजे आय. हवं असणं ही आपली क्रियापद म्हणून येणारे वर्ब येते. हवं असणं यासाठी वर्ब आपण आज वापरणार आहोत वॉन्ट. I want. आता काय हवं आहे मला, ते पेन. ते ते म्हटलं की दॅट म्हणायचं त्याला. I want that आणि पेन. पेनला आपण इंग्लिश शब्दच आहे तो pen. I want that pen, मला ते पेन हवं आहे. सिम्पल, सोपं. सगळी वाक्य काळ कुठचा आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. रचना काय आहे, कर्ता अधिक क्रियापद अधिक कर्म इत्यादी इत्यादी. Subject plus verb plus object etcetera etcetera. Second, नक्कीच तुम्हाला बनवता येईल हे जर बेसिक गोष्टी लक्षात ठेवल्यात तर. दुसरं वाक्य बघूया, मला ती पर्स हवी आहे. परत कर्ता झाला मी, मला हवी आहे ना, सो कर्ता आहे मी, आय.
हवी असणं क्रियापद आपण घेणार वॉन्ट. I want. ती, ती म्हणजे लांबची वस्तू म्हणून ती म्हटलं की दॅट एक वचनी. आणि पर्स इंग्लिशच शब्द येतो. I want that purse. बास झालं वाक्य, सोपं अगदी. थर्ड सेंटेन्स, तिला हे आईस्क्रीम हवं आहे. आता तिला हा कर्ता झाला, इथे आपण घेणार शी. हवं आहे वॉन्ट, त्याला एस लागतो. खूप महत्त्वाचा नियम, अतिशय लक्षात ठेवण्यासारखा. जेव्हा साधा वर्तमान काळ असतो, सिम्पल प्रेझेंट टेन्स असतं, तेव्हा ही, शी किंवा इट यापैकी जर कर्ता असेल म्हणजे सब्जेक्ट असेल, ही किंवा शी किंवा इट, तर क्रियापदाला एस किंवा ES लावायचा असतो. इथे शी आलं आणि म्हणून आपण वॉन्टला एस लावला. ओके, मग झालं शी वॉन्ट्स. सचा उच्चार स्लाईट बोलताना करायला यायला हवा, करायचा असतो आठवण ठेवून. She wants, he wants, it wants. Slight उच्चार होतो ना, तो बोलता बोलता यायला हवा, करायचा तो प्रयत्न करायचा म्हणजे येतो. सो नाव शी वॉन्ट्स. हे, हे म्हणजे इथे जवळ असेल आणि मी जर दाखवत असेल की हे आईस्क्रीम तिला हवं आहे, तर हे म्हणजे जवळचं, म्हणून त्याला आपण धिस असं म्हणतो. जसं लांबचं वस्तू एकवचनी दॅट म्हणतो, जवळची वस्तू एकवचनी धिस म्हणतो. She wants this. Ice cream हा सुद्धा इंग्लिशच शब्द आहे, फक्त स्पेलिंग लिहायचं आहे लिहिताना, अदरवाईज बोलताना आईस्क्रीमच म्हणतो, सिम्पलच आहे. She wants this ice cream, तिला हे आईस्क्रीम हवं आहे, बस. नंबर 4, त्याला ती गाडी हवी आहे. आता परत तो, ही, ही, शी आणि इट असताना क्रियापदाला एस लावायचा, वॉन्ट्स, कारण हवं असणं म्हणजे वॉन्ट. He wants. ती गाडी लांब आहे, एक आहे म्हणून दॅट. गाडी इंग्लिशमध्ये car. He wants that car. Okay, next one, आम्हाला तुमचं पूर्ण लक्ष हवं आहे. आम्हाला, आम्ही, वी, कर्ता झाला म्हणजेच सब्जेक्ट झाला वी. हवं आहे परत वॉन्ट. ही, शी, इट फक्त एस, अदरवाईज नुसतं क्रियापद म्हणून वॉन्ट. We want. आम्हाला काय हवं आहे? तुमचं पूर्ण लक्ष. तुमचं युअर, पूर्ण फुल, लक्ष अटेन्शन.
We want your full attention. एक एक शब्द घेऊन परफेक्ट वाक्य बनतं आहे सहजपणे. नेक्स्ट वन, मांजराला दूध प्यायचं आहे. मांजर हा आपला कर्ता आहे. The cat, एक आहे ते the cat. परत प्यायचं आहे, हवं आहे त्याला वॉन्ट, एस लावला. एस का लावला इथे सुद्धा? The cat एक वचनी नाम आहे, नाऊन आहे. ह्या नामाच्या ऐवजी जर आपण सर्वनाम वापरलं तर आपण म्हणू इट, ते एक वचनी सर्वनाम आहे. या इट म्हटलं की इटला क्रियापदाला एस लावायचा हा नियम आहे, म्हणून the cat wants, S लावला. काय हवं आहे मांजराला? दूध. हां, फक्त इथे प्यायचं हा शब्द आलेला आहे जे क्रियापद म्हणून वापरायचं आहे. The cat wants, आता इथे प्यायचं जेव्हा म्हणायचं असेल, क्रियापद वापरायचं आहे मध्ये, त्यावेळेला वॉन्ट्स टू ड्रिंक, पिणं, टू ड्रिंक. वॉन्ट एक क्रियापद, ड्रिंक दुसरं क्रियापद, दोन क्रियापदं एकत्र लागोपाठ येतील त्यावेळेला मध्ये टू हे दुसऱ्या क्रियापदाच्या आधी वापरायचं असतं. म्हणून वॉन्ट्स हे पहिलं क्रियापद आहे तसं टू ड्रिंकमध्ये टू कंपल्सरी घालायचं असतो. वॉन्ट्स ड्रिंक असं नाही म्हणू शकत. वॉन्ट्स ड्रिंक रॉंग आहे. वॉन्ट्स टू ड्रिंकमध्ये टू घालावाच लागतो. The cat wants to drink, काय प्यायचं आहे? दूध. दूध म्हटलं की milk. The cat wants to drink milk. Next one, त्यांना तिच्याशी बोलायचं आहे. आता त्यांना कर्ता झाला दे, अनेक वचनी. बोलायचं आहे म्हणजेच हवं आहे ना, म्हणून वॉन्ट. नुसतं वॉन्ट, एस लागणार नाही. They want. आता बोलायचं, परत अजून एक वेगळं क्रियापद. वॉन्ट स्पीक एकत्र नाही घेऊ शकत. They want speak असं नाही म्हणू शकत. वॉन्ट आणि स्पीक दोन्ही क्रियापदं आहेत, मध्ये काय असायला हवं? टू असायला हवं. They want to speak. Want to speak, त्यांना तिच्याशी बोलायचं आहे. आता तिच्याशी राहिलं, विथ, तिच्याशी, शी आहे ना, त्या शी ह्या प्रत्ययासाठी with her. Instead of with आपण टू सुद्धा म्हणू शकतो. They want to speak to her, पण टू टू डबल नको म्हणून मी आत्ता विथ लिहिलं. विथ म्हणजे बरोबर, अर्थ सेमच राहतो. त्यांना तिच्याशी, तिच्याबरोबर बोलायचं आहे. They want to speak with her, they want to speak to her, anything is correct. Next one, तुला मदत हवी आहे का? प्रश्न आहे, प्रश्नचिन्ह आहे. ओके, हवी आहे का साधा वर्तमान काळ आहे, परत सिम्पल प्रेझेंट टेन्समधला प्रश्न आहे. जेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्समधला प्रश्न असतो, हो की नाही असं उत्तर येणारा. इथे आता हवी आहे का, हो हवी आहे, नाही नको आहे, एक काहीतरी उत्तर येणार आहे. असा जेव्हा प्रश्न असतो, हो की नाही, येस ऑर नो असं उत्तर देणारा प्रश्न, त्यावेळेला साध्या वर्तमान काळात सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये वाक्याची म्हणजे प्रश्नाची सुरुवात डू किंवा डज ने करायची असते. डू कधी? जेव्हा I, you, we आणि दे ही सर्वनामं कर्ता म्हणून असतील तेव्हा. डज कधी हे लक्षात ठेवा, सोपं पडेल. डज कधी? ही, शी आणि it he सर्वनामं असतील तेव्हा डज, अदरवाईज do. आता इथे तू म्हणजे यू आहे, म्हणजेच आपण डज घेणार नाही, डू घेणार. डू कोण, कोणाला बोलायचं आहे, कोणाला मदत हवी आहे? यू. यू हा आपला झाला कर्ता, तो त्यानंतर do you. हवी असणं परत क्रियापद आपलं काय आहे, कुठच्या क्रियापदाबद्दल आज आपण बोलतोय? Want. Do you want मदत, मदत म्हणजेच हेल्प, म्हणून आपण लिहिणार help. Do you want help? आता महत्त्वाची आणखीन एक गोष्ट, इथे जसं मी मगाशी म्हटलं want to drink, want to speak वगैरे वगैरे, ड्रिंक आणि स्पीक इथे क्रियापदं म्हणूनच आली आहेत वाक्यांमध्ये. इथे मात्र मदत हा शब्द क्रियापद म्हणून आलेला नाही आहे, वाक्यात तो नाम म्हणून आलेला आहे किंवा ऑब्जेक्ट कर्म म्हणून आलेला आहे. आणि कर्म म्हणून जेव्हा येते एखादी गोष्ट किंवा एखादा शब्द, तेव्हा तो नाऊन म्हणजे नाम असतो. आणि मग नाम असतो म्हणून पाठीमागे टू लावायची गरज नाही. इथे मदत करणं असं हे क्रियापद नाही आहे. हेल्प जरी असलं, इंग्लिशमध्ये एकाच शब्दाला क्रियापद आणि नाम दोन्ही प्रकारे वापरता येतं. मग इथे हे आपलं नाम म्हणून आलं आहे आणि म्हणून मागे टू लावायची गरज नाही आहे. Do you want help? बस. समजा मी म्हटलं do you want to help, do you want to help, तुला मदत करायची आहे का असा अर्थ होईल. आपल्याला असं नाही म्हणायचं आहे तुला मदत हवी आहे का, do you want help. अर्थ बदलतो, बारीकसा शब्द जरी चुकून जरी ॲड केला तुम्ही तरी अर्थच बदलतो वाक्याचा. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा, महत्त्वाच्या tips आहेत. नेक्स्ट वन, मला नृत्य करायचं आहे. परत सिम्पल झालं, मला, आय.
करायचं आहे, हवं आहे, वॉन्ट. काय करायचं आहे? नृत्य. आता इथे नृत्य करणं, करणं म्हणजेच झालं क्रियापद, म्हणून पाठीमागे टू लावायचा आणि डान्स हे लिहायचं. I want to dance. मला नृत्य करायचं आहे. I want to dance. Next one, तिला गाणं म्हणायचं आहे का? परत प्रश्न झाला. कोणाला म्हणायचं आहे का? तिला. ती म्हणजे इंग्लिशमध्ये काय घेणार आपण? शी. ही, शी, इटला डज. प्रश्नार्थक आहे, होकारार्थी किंवा नकारार्थी उत्तर येणार आहे, येस किंवा नो उत्तर येणार आहे. सुरुवात डू किंवा डजने करायची आहे. ही, शी, इट असेल तर डज घ्यायचं आहे. इथे आता डज घ्यायचं आहे कारण शी आहे कर्ता म्हणून. डज she म्हणायचं आहे का म्हणजे हवं आहे का? Does she want. क्रियापद, मुख्य क्रियापद आपलं वॉन्ट. डज she want गाणं म्हणणं, परत ती झाली क्रियापद म्हणून रचना. क्रियापद म्हणून जेव्हा रचना आपण घेतली, सिंग, गाणं म्हणायचं आहे का, म्हणायचं म्हणजेच ती म्हणणार आहे, ॲक्शन आहे तिची, म्हणजे ते क्रियापद म्हणून वापरायचं आहे. आणि म्हणून हा सिंग क्रियापद असल्यामुळे पाठीमागे आपल्याला टू लावावा लागेल. Okay, does she want to sing question mark. तिला गाणं म्हणायचं आहे का? आपण गाणं म्हणणं ह्याला सिंग म्हणतो, हवं तर अजूनही ॲड करू शकतो. Does she want to sing a song असंही म्हणू शकतो. Does she want to sing पण चालेल, does she want to sing a song पण चालेल. अजून एक महत्त्वाची tip, does she want, do you want. आता यू याच्यात प्रश्न येतच नाही आहे, यू असल्यामुळे एस किंवा ई एस क्रियापदाला लागतच नाही. पण ही, शी, इट असताना क्रियापदाला एस किंवा ई एस लागतो असं मी मगाशी सांगितलं. पण तो कधी लागतो? जेव्हा वाक्य विधानार्थी असतात, सरळ ॲसर्टिव्ह असतात तेव्हा. प्रश्नामध्ये काय होतं, आपण तो एस किंवा ई एसच्या ऐवजीच डू न घेता डज घेतोय. डूलाच पुढे ई एस लागलाय बघा इथे. डू न घेता डज घेतल्यावर मग क्रियापदाला नाही लावायचं एस किंवा ई एस, प्रश्न येतो, प्रश्नाला लावायचं नाही आहे. ओके, म्हणून डज हे आलं त्याच्यात. एस किंवा ई एस क्रियापदाचं ही जी नियम आहे तो ह्याच्यात प्रश्नात डजमधून आला. So does she want to sing song झाला आपला प्रश्न. इतकी सोपी गोष्ट आहे ही सगळी. जरा लक्ष द्या, मनापासून प्रयत्न करा, तुम्हालाही सगळ्यांना जमणार आहे. काहीच कठीण नाही आहे इंग्लिश बोलणं. एकदा फक्त मी इंग्लिश सेंटेन्सेस फक्त वाचते आणि मी थांबते. I want that pen. मला ते पेन हवं आहे. I want that purse. मला ती पर्स हवी आहे. She wants this ice cream. तिला हे आईस्क्रीम हवं आहे. He wants that car. त्याला ती कार हवी आहे. We want your full attention. आम्हाला तुमचं पूर्ण लक्ष हवं आहे. The cat wants to drink milk. मांजराला दूध प्यायचं आहे.
They want to speak with her किंवा टू हर. त्यांना तिच्याशी बोलायचं आहे. Do you want help? तुला मदत हवी आहे का? I want to dance. मला डान्स, नृत्य करायचं आहे. Does she want to sing a song? तिला गाणं म्हणायचं आहे का? आजची रचना तुम्हाला कळलीच असेल. सोपी वाक्य आहेत. तुम्ही पण प्रयत्न करा. व्हिडिओ परत परत पहा आणि आजचा बघितल्याबद्दल thank you very much. Bye.